काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. अपघात एवढा भीषण होता की नाना पटोले यांच्या गाडीचा पुरता चक्काचूर झाला. सुदैवानं या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. पण या अपघातावरून काँग्रेसनं भाजपवर गंभीर आरोप केले आहेत. विरोधी पक्षाच्या नेत्यांना संपवून भाजपाला निवडणूक जिंकायची आहे का, असा सवाल काँग्रेसचे प्रवक्ते अतुल लोंढे यांनी उपस्थित केला आहे. तसेच नाना पटोलेंच्या गाडीला झालेला अपघात ही अत्यंत गंभीर घटना असून त्यांचा घातपात करण्याचा डाव होता का, अशी शंकाही अतुल लोंढेंनी व्यक्त केली आहे.
काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या कारला भीषण अपघात झालाय. भंडारा जिल्ह्यात ही घटना घडली आहे. उभ्या गाडीला ट्रकनं मागून धडक दिली. नाना तेव्हा मीटिंग घेत होते. सुदैवानं मोठी घटना टळली आहे. मध्यरात्रीच्या सुमारास भंडारा शहरालगतच्या भिलवाडा गावाजवळ ही घटना घडली. मंगळवारी नाना पटोले हे आपला प्रचार आटपून सुकडी या गावी जात असताना मध्यरात्रीच्या सुमारास मागून येणाऱ्या ट्रकने त्यांच्या उभ्या गाडीला जोराची धडक दिली. या अपघातात गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सुदैवाने मोठी घटना टळली आहे.
काल भंडाऱ्याजवळ आमच्या गाडीला एका ट्रकने मुद्दामून डॅश मारण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे गाडीला पूर्ण एका बाजूने त्यांनी घासत नेलं आणि आम्ही तर सुखरूप राहिलो, पण गाडी पूर्ण त्याच्यामध्ये गाडीचं नुकसान झालं. पण जनतेचा आशीर्वाद आणि या सगळ्या प्रेमामुळे आज मी सुरक्षित आहे. कुठलीही काळजी करू नये. याच्यामध्ये घातपात आहे की काय आहे ते पोलीस त्याला चौकशी करतील अशी आम्ही त्या पद्धतीची तक्रार दिलेली आहे.
तर नाना पटोले हे देखील थोडक्यात बचावलेत. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठत पुढील तपास सुरू केलाय. प्राथमिक माहितीनुसार ट्रक चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याने हा अपघात झाला असावा, असा प्राथमिक अंदाज वर्तविण्यात येत आहे.